नांदगाव पेठ तालुक्यातील माहुली चोर हे गाव यवतमाळ अमरावती रोड लगत असलेले गाव असून या गावातील तसेच अमरावती यवतमाळ कडे जाणारी ट्राफिक यामुळे बसस्टॉपर नास्त्याची दुकानासमोर रोडवर टू व्हीलर वाहने उभी राहतात आणि प्रवासी वाहने सुद्धा रोडवरच उभी ठेवण्यात येत असल्याने आणि सायंकाळच्या वेळी येथे भजे विक्रेते हे आपली दुकाने लावत असल्याने अमरावती आणि यवतमाळ जाणारी सर्व प्रवासी भजे येथे दर प्रचंड गर्दी करीत असल्यामुळे रोड पास करणे म्हणजे एक तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे दिसून येत आहे शाळकरी मुलांना सुद्धा याच रस्त्यावरून जावे लागत असल्यामुळे आई वडिलांना जीव मुठी धरून लहान मुलांना शाळेत पाठवत आहे कारण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याचे दिसत असल्यामुळे प्रवास शाळेत जाणारी लहान मुले यांना येताना व जाताना मोठ्या प्रमाणात संकटाशी सामना करावा लागतो त्याचप्रमाणे या रस्त्यात मधोमध मोकाट जनावरे आपली ठाण मांडून बसतात आणि सैरावेरा पडतात त्यामुळे येथे अपघाताची दाट शक्यता असते याकडे स्थानिक ग्रामपंचायत ही हेतू परस्पर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे यामुळे हा रस्ता अत्यंत निर्मूर्ता झाला असून महामंडळच्या एसटी बसेसना उभे राहण्याकरिता जागा राहत नसल्याने या बस गावापासून बऱ्याच अंतरावर आपल्या बसेस उभ्या करतात त्यामुळे येथील प्रवाशांना बऱ्याच अंतरापर्यंत चालून जावे लागते यामुळे म्हाताऱ्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे त्याचप्रमाणे या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मास विक्रेते आणि टायर पंक्चरची सुद्धा दुकाने असल्याने तो येथे कद ही मोठा अपघात होऊ शकतो याकडे संबंधितांनी वेडीस तातडीने लक्ष देऊन ट्रॅफिकचे नियोजन करून या ठिकाणी एक ट्रॅफिक जमादार यांची सुद्धा नियुक्ती करण्याची मागणी त्रस्त गावकऱ्यांनी केलेली आहे प्रवासी व शाळकरी मुले यांच्या जीवितास कोणतीही हानी पोहोचणार नाही याकडे वेडीस लक्ष देण्याची नितांत गरज असल्याची प्रतिक्रिया संक्षप्त गावकऱ्यांनी व्यक्त केली असून याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे उत्तम ब्राह्मणवाडे दसिंग कॉर्पोरेशन न्यूज नांदगाव खंडेश्वर